तिकडे आई आहे ना, आ, आई बोलला. अच्छा, आईला जय जय कर, आपल्या आईला जय जय कर. काहीच कोण कोण बाबू इथे बघ, सर इथे बघ, आईचा चेहरा आणि बाबूचा चेहरा बघा, एकदम मला सेमच वाटतो, गोल चेहरा. बाबू इकडे बघ, हे बघा हा बाबूचा चेहरा आहे का, इथे बघ चेहरा आणि आई बघा, आई आई आहे ना, आईला जय जय केलं.
आणि इथेच उभं राहा. कोण आहे?
आता आई असते ना आतापर्यंत ह्याच्या डबल घर असतात, डबल. ही येते हे मा. Good morning Mumbai. ये बाबू या, त्याला त्याला जाऊन ना इसके. हा त्यांना इसके नाही बघ काय मागवले, काय इसके काय मागवले बाबूला. मजा घे त्याची, मजा घे विचार.
बोल माझी फ्रॉक.
हे बाबू गुड मॉर्निंग. आणि गाईस तुमचं गुड मॉर्निंग. बघा बाबूचा लुक बघू शकता गुड मॉर्निंगचा. शरीर इकडे बघ, हाय का हाय, झोपे दे का. आता उठलेला आहे बाबू आणि आम्ही मगाशीच उठलो. तर आता ब्लॉगची सुरुवात करूया. आता आंघोळ करून झालेली आहे पूर्ण, आता देवपूजा पण झाली एसकेची. आणि एसके करते आता पहिले सकाळचा पहिले चहा करणार आहे आणि चहा नंतर काय करणार बाबू आज आहे ते म्हणजे काय नाही का, कोळंबी आणणार आहे बाबा प्रॉन्स, तर ते रशासाठी करूया.
चला
आणि चिकन ना हिरवा चिकन करू आज सुक्का. ओके बेटा.
त्याला सामान
अरे यार मग ब्लिंकिट हे ना बाबा, काय डर नाही का.
कोथिंबीर, पुदिना
नाही काय करते हाय बाबूच आहे. सो कधी कधी बाबा देतो, पण आता पहिले मस्त खात होता, पण आता नाही खात बाबू. आता बघा थोडंसंच खाईल आणि टेस्टसाठी देतो, बाकी नाही खात तो काय.
टेस्टसाठी द्यायला पाहिजे.
आणि तो चहा बघा, चहा असा बनवतो आम्ही. काय टाकलं, पाणी टाकलं, चहा पावडर टाकली ना, साखर टाकली का? आमच्या ना चहा पावडर आम्ही जास्त टाकतो कारण कडक चहा लागतो घरामध्ये. म्हणजे दूध बाबा दूध आणतात आमचा.
जास्त फार.
हा दूध ना दुर्गाडी किल्ला आमच्याकडे जवळ, तिकडे एक गोठा लय मोठा, तिकडनं आणतात स्पेशल दूध. यार ह्याची मलाई एवढी निघते ना रोज, तर आमची मलाई काय होतं माहिती का, तुम्ही पण करत असाल मला माहिती आहे. फ्रीजमध्ये जमा करून ठेवतो मलाई आणि त्याचा लास्टला बनवतो तूप ना, तूप का काय म्हणतो मलाईचा.
येस, तूपच.
येस, एवढं शिकलो किचनमध्ये राहून राहून, एवढं तर नॉलेज बिचारे काय काही पोरं त्यांना समजून माहिती पण नसेल, पण बोलायचं तुला कसं काय मग किचनमध्ये असतं ना असं करून. आता बरोबर ते पाणी साठून गेलं का?
नाही, तसंच थोडंच घेतलंय तो.
हा का? आणि ही औषध होती ती एसकेला दिलेली.
बर्फ झालता पुन्हा नीट पिताच नाही आले.
मग आता काय यार एसके बाबू स्वरूप पप्पी रे आ अरे मायला बाबू ताके संपली, भूक लागली.
तरी मी बर्फाचं पिलं, मला पुन्हा घसा ए ताकद संपली भूक लागली.
चॉकलेट येऊ चाकू चाकू पाहिजे थांब आता खाऊ का मग चाकू देतो बघ, चाकू आणली बाबूसाठी आम्ही.
नको आता खाऊ टाकून खा.
अरे बापरे बाप, चाकू गायब झाली इकडची मोठी मोठी डेअरी मी खोलती, मम्माने खाल्ली.
हो, मम्माने खाल्ली, मी खात नाही डेअरी मिल्क.
नाही रे, तू बबली खायची ना, तुला मी पहिले बबली द्यायचं ना कॉलेजला होते ना, हिला ना हिचा असा प्रेम होता ना, हिचे फक्त मी बघितलेला आणि मला भावना द्यायची त्या टायमाला, ॲटिट्यूड होता हिला लय.
मग
त्या बाईकवर ना भावना द्यायची ना, तर हिला मी गिफ्ट कशी द्यायचं माहिती का? हिला अख्खा गिफ्टवर इम्प्रेस केलं मी.
पेपर
सांगा खोटं वाटलं ना तर कुठे ठेवायचं?
चॉकलेटवर चॉकलेट द्यायचे बोलून आणि जबरदस्ती मी समजा मी गाडी लावून गेली क्लासमध्ये किंवा कॉलेजमध्ये, तर पुढच्या डिक्की होती, मला माहिती पण नसायची, त्यात मी मोबाईल ठेवायची म्हणजे गाडी चालू करताना.
आणि हाय, मी नाही कधी असं ठेवले चॉकलेट, कोण दुसऱ्याने ठेवले काय?
हा. ते फाईट दे ना होतानाच ठेवलं पण दुसऱ्याने ठेवले काय?
मी मीच ठेवलेले डेअरी मिल्क परत काय काय. आणि एसकेने मला ना एक दिवशी ना लेटर लिहून दिलेला, सो तो लेटर मी दिल्लीला प्रवास करत होतो त्या टायमाला वाचत होतो इतका.
ठेवला नाही पण तुम्ही सांभाळून.
हम्म, ठेवलाय
अफसोस आहे मला त्याच्यावर.
एवढं.
माझं पहिलं गिफ्ट लाईफ मी ठेवलं.
मला मला वाटलंच नाही लग्न होईल काय नाही आपलं. लग्नाची जास्त लग्नाच्या लग्नाच्या उमेदीवर ना कधी जास्त माणूस राहिले नाही तर लग्न नाही होत.
अफसोस वाटलं मी का टाइमपास करत होते का माझ्याशी?
जास्त स्वप्न नाही बघायचे त्या गोष्टीचे. ही बात खरी आहे, जे स्वप्न नाही बघायचे कधी पण काही गोष्ट होत असेल ना लवकर सांगायचं नाही. आमचा फॅटचा विचार तर आम्ही कधी सांगितलं झाल्यावरच सांगितलं, असा असतो, लपून ठेवायचा सर्व गोष्टी, लगेच शेअर नाही करत ना.
हम्म.
हे गेला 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 बाबा, आता वाचवला दूध तुझा काही चहा गेला असता. जय जय कर बाबा, जय जय कर बाबा बापाला, जय जय.
असं कसं मारून घेतो डोक्यात?
आईला जय जय कर. ही टीव्ही पडेल. आईला जय जय कर. आई कुठे आपली आई? सुरू आई कुठे?
आई कुठे आई?
आई कुठे? आई तिकडे आई आहे ना. हा आई बोललास. अच्छा, आईला जय जय कर आपल्या आईला जय जय कर. काहीच कोण कोण बाबू इथे बघ, सुरू इथे बघ. आईचा चेहरा आणि बाबूचा चेहरा बघा, एकदम मला सेमच वाटतो, गोल चेहरा.
कुठे आई?
बाबू इकडे बघ, हे बघा हा बाबूचा चेहरा आहे का, इथे बघ चलो.
मी इथेच उभा राहतो.
आणि आई बघा, आई आई आहे ना, आईला जय जय केलं केलं कळतं ना तू, गुड बाय.
कोण आहे? जय जय का
चल आज आई असते ना घरी, आई असते ना बाबूचे एवढे लाड झाले असते ना, एवढे लाड, ताईंच्या पोरांचे पण एवढी लाड करायची आई ना, किती नवस करायची.
पिपी नाही दिली तू आईला?
थोडीसं काय झालं बिल आमच्या आई ना आठवड्यामध्ये सात पाच उपास करायची सात दिवस, आणि व्हेज होती पूर्ण, फक्त बुधवार आणि रविवारच खायची, बाकी वार अख्खे उपास.
जेवतच नव्हते ते.
आणि काय काय देवात तर सोमवारी विदाऊट चप्पल जायची.
आई असं खिचडी खिचडी विचडी पण जास्त खात नव्हते उपासाचे, ते फ्रूट वगैरे सगळं.
किती देवाचा करायची आई, म्हणजे डेंजर होता आमच्या आई, पूर्ण रूम होता देवाचा.
तुम्हाला पिझ्झा पिझ्झा सांगायचे आणायला कधी काय पिझ्झा.
आम्ही ज्या रूममध्ये होतो तो रूम ना आपल्याला भेटला पण नसता, तो रूममध्ये ना अख्खी देवदेव ठेवायचा आम्ही. आता आई असते ना आतापर्यंत ह्याच्या डबल घर असतात, डबल एवढी लक्ष्मी होती, अख्खा डबल दोन घर असतात आमचे.
हो.
आज रात्री ना जरा झोप आलती तर लवकर झोपलो ना गाईस, तर ब्लॉग एडिट सकाळी केला. आता आता ब्लॉग अपलोड करतो बघा, आता डाउनलोडिंग होतोय. सो मी ब्लॉगसाठी व्ही एन ॲप यूज करतो, मस्त आहे. सुरू हे बाबा अशी गाडी आहे, इथे एक आहे, हे बघ इकडे एक अजून एक आलेली बॉक्समध्ये पूर्ण नवीन आहे. आणि इकडे वस्तू ते द्यायचे मित्राला. बरंच वस्तू आम्ही दोन टाकल्या बरेच जण, एक दोनच वस्तू राहिले आता, काहीच नाही राहिले जास्त काही बच्चा. ही येते हे मा गुड मॉर्निंग मुंबई.
दे बघा, असं त्यांनी काही खाल्लं नाही पहिले, पण बघा, हे असं आईचं प्रेम. जेव्हा आई होतो ना आपण, बघू मी काय आलं घरामध्ये, बघ काय आलं इथे, बघ दिसलं तुम्हाला खारुताई आली आहे भाऊ, ते खाली दिसतं ना, लय मस्त मस्त दिवस होता का ना.
कसं खारू दिसत ते बाबू बघ खाऊ खाऊ ताई, हे तो दाखवतो.
ताई आली बघ, पप्पी घेते बघ खारुताईला. बघ, दिसली का?
माझीच पप्पी दिली बघा.
हे कुठे बघतोय तो बाबू? तिकडे तिकडे घालायला.
इकडे इकडे बाबू हे बघ. ये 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 जाऊन इकडे ये, ये.
हा हा हॉल पण ना काही इकडनं दिसतं का, एसके बसले ती वाईट भिंत, तिथनं एवढा वाढवला आम्ही आणि गॅलरी पूर्ण केली. पहिले हाफ होती.
आता पूर्ण गॅलरी मध्ये ना असं वाटतं इकडे भारी वाटतं.
हा बाहेरचा व्ह्यू आमचा किती भारी आहे पूर्ण.
आता एवढी भिंत असायची ना, अंधार अंधारच असायचं तेव्हा घरामध्ये बघा लाईटीच लागायची.
आणि आता जाऊ त्या त्या घराच्या समोर तर बिल्डिंगच बिल्डिंग आहे. आपला फ्लोअर किती असेल माहिती आहे गाईज? सिक्स फ्लोअरला फ्लॅट आहे. आता फर्स्ट फ्लोअरला होता, सिक्स फ्लोअरला आपण गेलो आता डायरेक्ट.
होम टूर बोलतात द्यायला, पण ऍक्च्युली तिथे राहतात म्हणून राहत.
होम टूर देऊया आता. तिकडे जरा सध्या राहतात आहे, त्यांना आपण टाईम दिला आहे, ते खाली होईल, मग त्याचं काम करू आणि मस्त आहे. ठीक आहे, म्हणजे सिक्स एटीचा एरिया आहे, सहाशे ऐंशीचा एरिया आहे पूर्ण त्या रूमचा.
मी बसू?
नाहीच काय, सहाशे ऐंशी ना, सहाशे ऐंशीचा एरिया आहे.
तुला बसायचंय? हा हा
आणि बिल्डिंगमध्ये असं जुनी नाही आहे, आता तीन चार चारच पाच चारच पाचच वर्ष झाले असेल बिल्डिंगला. आणि मस्त बिल्डिंग आहे आणि एकदम रोडच्या बाजूलाच आहे. ए शरू बाबू, A for
हा, तू तिकडे बस.
apple, B for C for
A सिफर
cat, C for cat, D for good बा.
दात का दात तुझे दात. ई आज थोडे दिवस आपण दात घासायला स्टार्ट करू तुला ब्रश आणि स्वतः स्वतः रोज कोलगेटने ब्रश करायचे. आता सगळे दात आले ना तुला. मी ते मच्छर चावला, मच्छर नाही काहीतरी चावतोय बेड मध्ये ना,
हा माझा मान दुखायला लागली मला.
असं आहे, असं चावतोय.
त्याला इसके नाही बघ काय मागवले, काय इसके काय मागवले बाबूला?
फ्रॉक्स
मजा घे त्याची, मजा घे विजय.
बोल आधी फ्रॉक्स पाश हे काय बाबू बोल फ्रॉक्स, तू बोल आधी बोल फ्रॉक्स.
एवढं सॅक कसं अरे त्याला गाडी वाटते, चप्पल नाही माहिती त्याला.
बाबू ती गाडी नाही चप्पल आहे.
आयला
फ्रॉक्स आधी बोल.
गाडी वाटते बिचारायला, चप्पल आहे ना ग बाबा. असे तू अँटिक वस्तू मागवते. शरू काय आहे? पायात घाल, पायात घाल, पायात घाल, पप्पा पायात घालायची, पायात घाल.
काय घालणारच नाही वाटतं पाय.
माझ्या पप्पांची एज किती माहिती का तुम्हाला? किती माहिती का तुम्हाला? सिक्स्टी सिक्स्टी लागली आता करेक्ट. बघा टॅटू. सो इथे टॅटू होता ना अगोदर बजरंगबलीचा होता, सो आम्ही तो मिटवला. तर गाईस कसं असतं माहिती का, अं, आता ते बाबा कोणचे गाईस ते बोलले का ते टॅटू काढले देवाचा त्याच्यानं बोलले, पण त्याच्या अगोदरपासून अं, पप्पांना माहिती होता कधी देवाचा टॅटू ना असं म्हणजे जास्त करून ना म्हणजे हाताबितावर नाही काढायचे, असं पाप होतं.
म्हणून माझ्या हातावर आमच्या बघेल टॅटू, माझ्या एवढे टॅटू पण एक पण देवाच्या हात देवाचा टॅटू नाही आहे. म्हणजे डिझाईनच काढायचे कधी पण टॅटू डिझाईन ठीक आहे, मग देवाचा कधी काढला ना शो शो होतो ना, त्याच्यामुळे आपल्याला पाप होतो, म्हणजे कसं चांगलं नाही वाटत. आलेच की चिकन बाबूने घाण केलं काही. आता बघा किती पसार गेलाय, पण तो स्वतः भरून पण ठेवतो खेळून झाल्यावर ना, ते भरून ठेवायचं तर स्वतः खेळून झाल्यावर ना. बाबू बाबू गाड्या.
मस्त साफ केली हो.
पहिले आपण दाखवणार आहे ती म्हणजे वाटणची रेसिपी. तर वाटणसाठी एसकेने खोबरा काय केलं, एसके फ्राय करून घेतला ना, हां, आणि थोडंसं कांदा कापणार आहे आणि मग पुदिना ना, पुदिनाच ना, येस ना, ते वेगळं आहे का?
फ्राय. हां, ते वेगळं.
मग आता काय,
ग्रीन चिकनचं वेगळं वाटण आहे आणि चिक कोळंबीसाठी वेगळं वाटण आहे.
मग आता कोणचं वाटण करते पहिले?
आता ग्रीन चिकन, सॉरी, आज एवढं वाटतंय ना वेगवेगळं.
चिकनचं, नॉर्मल चिकनचं वाटण का?
हां, नॉर्मल चिकनला पण ग्रीन चिकन करतो ना, आता कोळंबीचं.
हां, नॉर्मल चिकनचं ग्रीन. ठीक आहे, आता कोळंबीचं तुम्हाला वाटण दाखवतो. मी डबल का बोलतो माहिती का, इसके आवाज तुम्हाला जरा ऐकायला कमी येतो, बऱ्याच जणांना ना आवाजाचा इश्यू येतो. तर मोबाईलचा टी व्हीला ना मी बघितलं ना बरोबर येतो आवाज, काय समजतच नाही मला. माईक लावलं तर काय तर सर माईक काढा लावा काढा लावा, त्याच्यामध्ये ना खूप म्हणजे माईक हरूनच जातो. <laughs> खरं बोलतो. तर आता ना बसला बसा टी व्ही बघत बिचारा.
स्वराचा आवाज पण आहे काय करतो? हां,
हे बघा, ए, टन टन.
काय बोलत होते मी?
काय
लसूण पण खूप सोलायचा आहे.
लसूण सोला असेल, सोललेलं लसूण असेल ना घरात,
थोडं आहे सोलायला, नाही ना
सोलून दे तुला लसूण, थोडं टाइमपास कर तिकडे.
मोठा थोडा.
हा तो गॅस बरोबर नाही आमचा. वाव गॅस हे असतं किचन करताना असं टपाटूप टपाटूप. कोणी कोणी जो किचनमध्ये तेलाचा चटका खाल्लाय नक्की सांगा आम्हाला. मी तर खाल्लाय, मी डायरेक्ट खाल्लाय. ए बाबू तुझा इकडनं, तुझा लांब जा, जा तिकडे, चल टीव्ही बघ, चल चल, तुला आवाज वाढवून देतो, चल ये.
परत आलाय इकडे.
जा.
आणि हा उरलेला लसूण आपण इकडे पण टाकू, ह्याला पण लागणार आहे.
हा सेम हा दुसरा वाटण आहे. हा पुदिना, लसूण, कांदा एकदा सांगून दे ना, म्हणजे
हे पूर्ण हिरवं आता झाल्यावर मग सांगू शकते ना मी ते.
हे दाखवणे योग्य नाहीये करतो म्हणून, पण हे दाखवायचं कारण असं असतं माझं, तुम्ही पण कधीतरी हेल्प करा कोणाची तरी. तर आता जे मी एक व्हिडिओ केली रील कुत्र्यांची नाही का, तर काय आला कोणी तरी तिकडनं दगड मारलं त्यांना, तर तिने आईने ना घाबरून पिल्लांना घेऊन जागा चेंज केली, ते पार्किंगमध्ये गपचूप आली आहे. ठीक आहे, काय नाही, आपल्या घरात नाही राहत त्या, आता बाजूला राहतात. तर आपण जाऊया पटकन आता त्यांना चिकन आणि भात देऊया. आता मजा बघा. छे तर छे नको छे बरोबर आहे.
चिकन चिकन खा लिया रे तुम लोग ने, भात कौन खाएगा रे बाबा? बा शुरू
So guys, welcome to my channel. Swaraj Babu Swaraj आज आलेला आहे गार्डन मध्ये. त्याला अजून माहिती नाही तो कुठं आलाय. तर चला आता जाऊया आपण, तुम्हालाच मजा येईल.
इकडे बा शुरू बा, हे बा.
तिकडे तिकडे बघा काय एकदम तिकडे गेलं मोठ्या पोरांचं.
आणि गर्दी बघ पहिले. चालेल चालेल चालेल.
चालेल चालेल नाही बोलवतात. इकडे बघा, इकडे बघा बाबू. मम्मा बापाला बघ तर आधी येतात का नाही.
शुरू या शुरू, हे बघ हे बाबू इथे या. ये बाबू या, त्याला त्याला जाऊन ना के. हा ये, सोड हात सोड, घाबरे तू पण ये इकडनंच. सोरू चल, स्वराज चल चल. ई! आधी सोडून द्यायचं.